राम राम मंडळी. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. ध्यानात ठेवा, एखाद्या मंदिरात जाणं, नारळ अमकं तमकं तिथं वाहणं, पुजाऱ्याला 1000 रुपये दक्षिणा देणं, 5000चा अभिषेक करणं हा भाग वेगळा, आणि एखादी साधना करणं, परमेश्वराचं जिथं सानिध्य आहे अशा एकांतात जाऊन हा भाग वेगळा. साधना आणि पूजा अर्चा याच्यात फरक आहे. हा काय चांगलं काय वाईट तुम्ही ठरवा, पण माझं स्पष्ट मत आहे, मानवाचं अतिनीचपणा बघून देवांनी देऊळ सोडलेलं आहे. आता आता उपयोग नाही देवळात तीर्थक्षेत्रात जाऊन. त्याला शोधायचं असेल ना तर तुमच्या हृदयात, आपल्या माणसाची डावी बाजू त्या हृदयात ठेवावं लागेल. महापुरुष प्रतिमा काढू नका, वर्गण्या काढू नका, आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, फुले असतील, अजिबात काढू नका. त्यांचे विचार हृदयात पाहिजेत, तेव्हा त्यांना समाधानी ही वस्तुस्थिती आहे. शो ऑन नको, असा काळ चालू झालेला आहे. सावध राहा, येणारं भवितव्य फार वाईट आहे आणि विशेष करून अशा लोकांचं वाईट आहे ज्यांच्याकडं आज पैसा नाही. हा मोठा श्रीमंत पैशावाला जास्त पैशावाला होत चालला आहे आणि गरीब जास्त गरीब होत चालले, जगणं मुश्किल होऊन चालले. त्याचा मुलगा IAS बनू शकत नाही, IPS बनू नाही, डॉक्टर बनू शकत नाही, इंजिनियर बनवू शकत नाही. गरिबाचा सिस्टीमने दाबलेलं आहे त्याला. हेही दिवस निघून जातील. श्रीकृष्णाने सांगितलेले हे सुद्धा दिवस निघून जातील आणि चांगला माणूस माणसाकडे माणूस बघून बघल असे दिवस येतील, अशी प्रार्थना करायची आपल्याकडे पर्याय नाही. स्त्रियांची जी अनेक रूपं आहेत, पद्मिनी झालं, योगिनी झालं, कायदाशिनी झालं, ह्याच्यातलं एक रूप कायदाशीन काय प्रकार आहे तुम्हाला थोडीच कटवून सांगतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समाजाला ह्या स्टोरीतून घेण्यासारखं आहे, ते तुम्ही घ्या. आणि डोक्यात असा टूप कशी लागते, टूप अशी लकलक करते, थोडी डायरेक्ट लागते, प्रकाश पडला पाहिजे. योग्य परिस्थिती समोर आली लगेच डोक्यात प्रकाश पडला पाहिजे. सावध राहा एकाच अँगलने. त्या मुलगी बघायला गेला तिच्या दिसण्यावर जाऊ नका. रोज स्वयंपाक करणारी बायको आहे, फोनवर तास तास बोलणारी बायको आहे, तिच्या दिसण्यावर जाऊ नका, तिच्या असण्यावर जा. तिचं असणं काय आहे हे शोधा. स्टोरी डायरेक्ट सुरुवात करतो आणि थोडीच कटवून सांगतो, मग तुमच्या लगेच डोक्यात बसणार. हा, दक्षिण कर्नाटक, हसन नावाचा जिल्हा आहे, बेलूर नावाचा तालुका आहे आणि त्यातलं केरुलक नावाचं गाव आहे. आता आपल्याकडची भौगोलिक परिस्थिती आणि तिकडे थोडा फरक असतो बरं का. म्हणजे आपल्याकडे आता 10 मैलावर भाषासुद्धा बदलती थोडी. तर आता आमची भाषा आहे ना, पुणे आणि नगर याच्या सीमारेषेवर आम्ही अहिल्यानगर, ती आमचा परिसर आहे 5-50-100 गाव, ही तशी भाषा येते शक्यतो, असा विषय असतो. पिकं बदलतात. पश्चिम महाराष्ट्र बनलं की ऊसपट्टा, मग विदर्भ आहे, मराठवाडा आहे, कोकण आहे, जशी भौगोलिक परिस्थिती तशी पिकं. तसं हा जे केरुलक गाव आहे या ठिकाणी नारळाच्या सुपारीच्या बागा फार. त्या नारळाच्या बागेचं कॉन्ट्रॅक्ट 4-2 मजूर हाताशी घेऊन एक माणूस घेत होता आणि त्याचं नाव आहे गजेंद्र. सुखी प्रपंच, सुंदर प्रपंच, कमी पैशात चांगलं जगण्यासारखा प्रपंच, म्हणजे <coughs> थोडक्यात खाऊन पिऊन सुखी. बघा आता हा गजेंद्र आहे, ह्याला 7 वर्षाचा एक आणि 9 वर्षाचा एक अशी 2 मुलं आहेत. दोन्ही मुलं आहेत, मुलगी नव्हती त्याला, दोन्ही मुलं आहेत. बायको आहे चैत्राली, थंबनेलमध्ये तिचा ओरिजिनल फोटो आहे. हा, काही म्हणतात दिसायला बरी बा, काही म्हणतात चांगली आहे बा, मोठ्या डोळ्याची आहे बा, काय फक्त दिसण्यावर जाऊ नका. ही चैत्राली वय वर्ष 30 आणि आपलं पहिल्यापासून सांग नाही, 30 ते 40 झाडाला जपायचं बा, हा जपायचंच, गाजराच आणून द्यायचा बा, गोड बोलायचं बा, आणि ॲक्टिव्हिटी चलनवलन ॲक्टिव्हिटी थोडं मोबाईल वापरत असेल तर थोडं लक्ष ठेवायचं बा. पर्याय नाही आजच्या युगात, नाही फोटो भित्तीचा कोपरा मोकळाच असतो आपल्यासाठी. 1-2 वर्ष राहतो, पाखरं चिमण्या बिमण्यानंतर ते पडला फुटला, कुणी नावा बनवत नाही, 500 घालून डायरेक्ट नदीत कार्यक्रम ओके. ही जी चैत्राली आहे 5 माणसाचं करायची, सासू सासरे म्हातारी ते आपले दिल्या घरी सुखी राहत, त्यांचं डोक्यात नसतं काय. त्यांचं कसं आहे, 2 टायमाला भाकर मिळाली ना, लेक आल्यावर तर मिळतीच, मुलगा आहे शक्यतो म्हणजे ती देतोच, दिन तसं राहायचं आणि ताटात असेल तसं खायचं. आता आपल्याकडे पद्धत वेगळी, त्यांच्याकडे वेगळी आहे. आहारसुद्धा बदलतो, बाग बदलला की तिथं ते सांबर भात बऱ्यापैकी चालतं, इडली चालत्यात, असा विषय. सासू सासरे, 2 मुलं आणि नवरा, ह्या 5 माणसाचे चैत्राली करायची. चांगला प्रपंच होता. नवरा तिला म्हणला की बाबा तू 4 पैसे कमवू नको किंवा तू बाहेर पडू नको, तू कुटुंबाचं बघ. आणि कुटुंबात बी तसं पाहिलं महिलेला तुम्हाला सांगतो मरणाचे कामं असतात, असं काय समजू नका. कुठल्याही घरात एका पुरुषापेक्षा महिला ही निश्चित जास्त काम करते, ही वस्तुस्थिती आहे. पुरुष कमवून आणतो मान्य, पण स्त्रीला काम कमी नसतं. हा आमचा भाग असा आहे, तुमचं पारनेर झालं, संगमनेर झालं, शिरूर झालं, श्रीगोंदा झालं किंवा जिल्ह्याचं घ्या तुम्ही, स्त्रिया पुरुषापेक्षा जास्त काम करतात. घरचं करून तिला रानातलं करावं लागतं, शेतीतलं करावं लागतं. असंही हीच परिस्थिती बिहार, उत्तर प्रदेश तिकडे गेलं तर स्त्रिया काम करत नाहीत, हरियाणामध्ये करत नाहीत, पुरुषच काय असेल, स्त्रिया राबत नाहीत बऱ्यापैकी. महाराष्ट्रात स्त्री जास्त काम करते. ही जी चैत्राली आहे, सगळं करायची, घरचं सगळं करायची व्यवस्थित, पण नेमकं फॉल्ट कुठं झालं सांगतो तुम्हाला. <coughs> त्याचं कारण आपल्या नवऱ्याचं आपल्याकडे आलं दृश्य. एका गोष्टीला एखादी घटना घडायची म्हणजे अनेक अँगल असतात बरं का, एका अँगलने कधी जायचं नाही का, बरेच अँगल असतात बरेच, त्यातला कुठला अँगल कधी सक्रिय होईल सांगता येत नाही. त्यामुळे माझं सांगणं आहे, ही जीवनरूपी नौका तुम्हाला जर पलीकडच्या तीरावर न्यायची असेल, पलीकडचं तीर म्हणजे कोणतं, बा हातपाय चालतात तवर, जीव जाऊस तवरचा काळ. हा तोंड असून एकदा गेला की गेला. आणि परावलंबी गमेल्यात हागून जागण्यात म्हातारपणी काही मजा नाही, तुम्हाला सांगतो. पांडुरंगाने न्यावा ना, असं चालता बोलता पटकून न्यावा, हा असं माझं मत आहे. कुणाला त्रासन बिसन, हा ह्या जीवानी एवढं कष्ट केलं, ह्या जीवानी एवढा मनाला आवर घालून प्रपंचासाठी वाहून घेतलंय ना, त्याचा शेवटसुद्धा सुंदर झाला पाहिजे, त्याचा शेवट वाईट नाही झाला पाहिजे. ही चैत्रालीनी सगळं व्यवस्थित चाललेलं असताना आता कुठं हार्मोन्सचा बॅलन्स बिघडला का, नवऱ्याचं दुर्लक्ष झालं किंवा, आणि बरेचसे असे असतात पोरं एकदा पाचवी सहावीला गेली ना, एट आपला प्रपंच झाला, आता इथून पाय माझ्या आयुष्यात वाकड तिकडं होऊ शकत. आणि पुरुषाच्या डोक्यात आहे ना मेंटली स्ट्रेस जास्त असतो, ही पण वस्तुस्थिती आहे. त्याला चार पैसे आणायचे असतात, कुठंतरी कर्ज असतं, हप्ता असतो, आणि हे मेंटली प्रेशर वाढला ना की त्याचं कदाचित थोडंफार लक्ष घराकडे कमी होऊ शकतं. मी कायम सांगतो, बाहेर तुम्ही काही करा पैसे कमावण्यासाठी, किती कष्ट करा, पण घरचा सांगळा काढायला कमी पडायचं नाही. हां, विहिरीतलं पाणी उपासलंच गेलं पाहिजे, तेव्हा फ्रेश ताजं पाणी तयार होतं, विहीर बी चांगली राहते, त्यातलं जीवजंतू चांगलं राहतात, असा विषय असतो. तिथं गाळ पडला ना की अवघड होतं, मग दुर्गंधी यायला लागते पाण्याची, असा विषय. आणि पीक वाळून जातं, त्याचं काय, पीकही नाही वाळून गेलं पाहिजे. ह्या घटनेमध्ये ह्या चैत्राली शेजाऱ्याशी आकडा डायरेक्ट, हां, पण एका हाताने टाळी वाजत नाही. ती शेजारी बी लय मुसमुस करणारं होतं, तुंबलेलं होतं, बिगर बायकोचं होतं, वयाने कमी होतं, 26 वर्ष वय होतं, तिच्यापेक्षा 4 वर्षांनी लहान. आणि त्याचं जे नाव आहे ते शिवा. लय पिक्चर बघायचा नाद त्याला. हां, ते स्वतःलाच एक प्रकारचा हिरो. हे अहो माणूस बदलला की त्याची मेंटॅलिटी बदलते, टाळकं बदलते, विचार बदलते, सगळं बदलते. ती काय करायचं, ती बी काय कमवायचं काय कमवत नसन, पण त्या पैशाचं टापटीप राहणे. रोज आपली कात्री, नाकातली केसं काढ, इथून कट थोडी वाढल्यात एकदम टाप, ती वेगवेगळी लावायची ही, तेवढं करूच तर नुसती साडीच घालायची वरून, त्यांनी तेवढा नटायचा ना तो शिवा, साडीच घालायची आणि चौकात जाऊन टाळ्या वाजवायच्या. कुणी बी देणार आहे रुपया 5 रुपये, काय एवढं नटायचं.
पुरुषाचा खरा दागिना तुम्हाला सांगतो, ज्याच्या होटावमिशी आहे ना, स्वतःला सिद्ध करून दाखवा. तुम्ही लय वेळ 10 चालवताय गाड्या, ह्याच्यात मध्ये मजा नाही. 4 ठिकाणी आणि ती संबंध ह्याच्यात मजा नाही. हा एकच असून द्या पण सुखी ठेवा, काही मजा नाही ह्याच्यात. ही सगळं भिकारचोट विचार आहेत तुम्हाला सांगतो. ही शिवा काय करायचं, मी जस काय हिरोच आहे बुवा, ह्या स्टाईल, ह्याची ॲक्शन मार, त्याची ॲक्शन मार. एक दिवस तर ही सिगरेट अशी फेकत होतं. रजनीकांत तुम्हाला माहिती, हे आपला गायकवाडांचा माणूस आहे. शिवरी माहीत असेल तुम्हाला, जेजुरीला बरेच लोक जातात, खंडोबाची जेजुरी, येळकोट येळकोट जय मल्हार. अलीकडे शिवरी गाव, तिथं गायकवाडांचा वाडा आहे अजून पडला. 3 पिढ्यापूर्वी ते ते कुटुंब म्हणजे मराठी माणूस आहे आपल्या इथालचा, आणि बाहेर गेले नोकरीनिमित्त, तिकडून ते तामिळनाडू गेले आणि तिथंच ते स्टार झाले. आणि ते माणूस आधी रजनीकांत ST driver होता, किन्नर होता, सॉरी, तिकीट काढायला ST conductor होता. कुणाचं नशीब स्टार कधी सांगू शकत नाही. तसं ते सिगरेट वाढायचा, सिगरेट वाढायचं नाही, सिगरेट अशी फेकून अशी रजनीकांतसारखी, एवढं सोपं आहे का? नेलं 5-50 100 रुपयाच्या सिगरेटी मोडून गेल्या, असं असतं. आता इथं काय झालं बघा, शेला ती आईला गव्हाळ वर्णाची आहे, बरी आहे ती बाबा, माझ्याकडे कटाक्ष टाकी ती, तेव्हा कसं माझं पाणी गदगदा हलत आहे नुसतं असं. अशा प्रकारची मानसिकता. हिरो टाईप हिला दिसला ता आकड्याला म्हणजे साकटला साकीट बसलं बुवा यांचं, बसून द्या, एवढ्या थांबला नाही विषय. साकिटाच्या साकिटा संग बिठी गाठी चालू झाल्या, रंगारंग कार्यक्रम. आता काही नसलं तरी एक 60-70 वर्षाचं दृष्टी मंद झालेलं, डोळे 4, 2 त्या गजेंद्राच्या बापाचं, 2 त्याच्या आईचं. हा म्हाताऱ्यांनी ताडलं, म्हणले आपल्या विहिरीतलं पाणी दुसऱ्याच्या भिजायला लागले बुवा रान, आता काय करायचं? हं? आपलं जिरायत पडायला लागलं आणि त्याचं बागायत व्हायला लागलं बुवा. आणि पोरं आहेत, एक 9 वर्षाचा, एक 7 वर्षाचा. नवऱ्याला म्हणले काहीतरी केलं पाहिजे. म्हातारा म्हातारीन पोरगा घेतला साईडला गजेंद्र, म्हणले गजा वाटलं व्हायला लागले बघ. आणि ते बी असं सांगितलं की लय वाढून नाही सांगितलं, फोनवर बोलते, एकमेकासंग हसताना पाहिलंय, एकमेकाकडे बघून जुरत यात, तास तास तो 2-2 तास ते घरात दुपारची जाते बा तू नसल्या. आईला मला असं कसं काय झालं, यांनी डोकं लावलं, मला स्वतः पाहिल्याशिवाय हे नाही, तुमचा विश्वास आहे, बघू काय भानगडे. ह्यांनी बघितलं एकमेका स्माईल देताना हसताना दुनियांदारीन, बर बर, तिला शिव्या दिल्या बायकोला, त्याच्याकडे गेला डायरेक्ट गजेंद्र, 1-2 चढावल्या मागं सरकून, नीट घालायची, तिकडं नाही लक्ष द्यायचं, हा तुझं काय असेल ते बघायचं, आता माझ्याशी गाठी अमकं दम हा घ्या दम भरला बा, एका नवऱ्याला ते करायला पाहिजे, त्यात काय हे नाही. शिला म्हणली छायला गावलं का काय बा, अवघड आहे बा. शी चैत्राली बी थोडे माणूस बामटा होतच ना, असं आहे, होऊन द्या. काय दिवस गॅप पडला, महिन्याभरचा गॅप गेला साधन, बोलणं बंद, तिकडं बघणं बंद, फोन बंद, सगळं बंद, सगळं बंद. म्हातारा म्हातारीची दुर्बीण चालूच होती. आईला विषय संपला, बरं झालं, आपला प्रपंच पोराचा होईल. तेवढा विषय संपला नाही. महिन्याभराने <clears throat> direct police घरी आले, गजेंद्राच्या घरी आले. इकडं बघ, तिकडं बघ, तिकडं बघ, त्यांनी घरात येऊन तपासायला सुरुवात केली. बेडच्या खाली ते आडगळीच्या वस्तू असतात आपल्याकडे, बाचकी बुचकी काही राहतं, त्यातलं एक बाचकं बाहेर काढलं. त्याच्यामध्ये सगळ्या बांधून ठेवलेल्या पुढे एक 30-40 पुड्या आणि त्याच्यात होता गांजा. ती म्हातारा म्हातारीची आठ ही पोरं म्हणजे काय भाऊ तुमच्या ह्याच्यात, आणि व्हिडिओ शूटिंग चालू होतं, गांजा सापडलेला आहे आणि तुम्ही गांजाचा मला काय गरज आहे, मी मला 5-6 लेबरला पगार करतोय, ही की कायची काय आहे, मी स्वतः कधी आयुष्यात वाढला नाही, ही काय मला माहीत नाही, पण त्याच्या डोक्यात क्लिक झालं, हा गेम झाला आपला. ह्या शिवानी कुठून तरी एकात आणला आणि बायकोनी ठेवला. हा प्रयत्न कशाचा होता, त्यांना भेटण्यासाठी याला गुंतवायचा. मला साहेब आता असा असा विषय आहे, तुम्हाला खरं सांगतो, पण कायदा मला माहिती आहे, मला कायदा खरा माहिती आहे, तुम्ही काय ऐकणार नाहीत, तुम्ही असं करा, काय मला शिक्षा द्यायची ती द्या. गजेंद्र हुशार, रितसर कोर्टात दाखल केस दाखल केली, अटक केला. त्या गजेंद्राला, त्या चैत्रलीच्या नवऱ्याला 6-7 महिने तर डायरेक्ट आतमध्येच बुवा, बेल बिल काय नाही, म्हणजे बेल म्हणजे जामीन नाही, काय नाही, काय नाही. गेला तो 7 महिने आतमध्ये. 7 महिन्यात रंगारंग कार्यक्रम इकडं चालू झाला. होऊन द्या, पण दुर्बीन चालू आहे 4 डोळ्यांची, चलून द्या. आता जर हिला काय म्हणावा तर आपल्याला तर संध्याकाळीच औषध घालीन भाऊ, हिचं काय डोक्याला ताण नको करायला, जगायचं बघावं म्हणले. पोरगा आत म्हणजे बाहेर यायची वाट बघू, त्याने काय मर्डर केलं नाही तर त्याला 15-20 वर्षाची लागत येईन बाहेर. <clears throat> पोरांच्याकडे लक्ष दिलं, तिलाच मुतमुत गाई तुझा गोरा होईल, मुतमुत गाई तुला गोरा होईल, अशा प्रकारचं त्या सुनबरोबर राहिले. तू म्हणशील तसं, आमचं काय म्हणणं आहे, चलू दे. याला म्हणतात काळाची पावलं ओळखून दोन पावलं मागं सरकणे. चलू द्या. जग लई चित्रण लई, मला अशा <clears throat> काही स्टोऱ्या सांगायचं तुम्हाला, मला लई मुडी येतो तुम्हाला सांगतो. चलू द्या. झालं 7 महिने झालं, तो आला बाहेर. आला बाहेर की घेतला कोपच्यात म्हातारा म्हातारीने. लई धिंगाणा घालतात लई. रात्री 11 गेलं तर का का पाठच त्याच्या कुशीतून बाहेर निघत या. लई अवघड आहे. कोंबडी कसं एकदा अंड कोंबडी जात गरमल्यावर तेव्हा उष्णार ती कोंबडीची जात. ते अंड जर घेतलं ना, अंड का कोंबडी खालचं काढा, ती जर ती पाकडा खाली दाबू गरम राहतं, तशी हे दोन शरीर एकमेकाला इतकी रातभर चिकटून राहत्यात. उठून मग येते बा पाठ. बर मला ठीक आहे. आली की येणे आता नवरा बायकोच नातं, ह्यानी परत दो फाटली. मानला तुम्ही हे असं चाललंय, तुम्ही माझ्यावर गेम केली. तिच्या आईवडिलाला बोलून घेतलं, तिच्या भावाला बोलून घेतलं, जमावणारे लग्न होते ही बी लई चित्र राहत्यात, त्यांना घेतलं इथं या.
ही अशी अशी करते. मग आता समाजात हिता केस तामिळनाडूमधले असू, तुमच्या कर्नाटकमधले असू, नाही तर महाराष्ट्रातले असू, प्रयत्न समाजाचा असा असतो, <clears throat> ए बाई चुकलं म्हण, परत असं करणार नाही म्हण. पण तुटणे, एखादा प्रपंच तुटणे हे कोणाचे हेतू नसतो. लागन सोयला आकाच्या बच्चांच्याकडं बघ, लहान लेकरांच्या बघ, हं, नवऱ्याची काही चूक आहे का? नाही नाही नाही. तिने सपशेल हातार खाली ठेवलं, म्हणली नाही नाही, मी माझं झाली चूक, पण आता परत नाही, मला एक संधी द्या, अमकं द्या तमकं द्या तमकं द्या. सगळे हे केलं, तिने स्वतःचं तोंड सुद्धा जोडून घेतलं त्या चैत्रालीने, म्हणले आता संधी द्यायला हरकत नाही. आणि मग तिने हा म्हणलं ना की माझं चुकलं, मला एक संधी द्या, की तो जो मध्य समाज आहे तिचे आईबाप अमकं तमकं ही सगळी कोणाकडं? गजेंद्रकडं, नवऱ्याकडं. हे बघ चुकलं ना, तू माफ कर, तू माफ कर, तू माफ कर. करेक्ट कार्यक्रम होतो बरं का, असं झालं. अहो आईला मला एवढ्या कोण दबाव आला, मीच गोळा केली आणि मला म्हणतात तो आता एवढ्या वेळ जाऊन दे, ठीक आहे, माफ केलं, झाला विषय परत चालू. परत मात्र फोन नाही का म्हणली मला फोनच नाही वापरायचा, विषय संपला माझा. हां, फोन बिन काय वापरत नसती. नवऱ्याचा माझ्या नवऱ्याला म्हणली तुमचा माझ्यावर विश्वास जो डाळ्यात चूक झाली, अहो देवादिकांच्या कोण चुकी झाल्यात, मी तर माणूस आहे, तुम्ही काळजी करू नका, ही फोनच नाही वापरायचा मला भाऊ, बरं का. याला वाटलं आईला खरंच बदल झाला का काय भाऊ, बरंच आहे भाऊ आपल्या लेकरां बाळांसाठी काय. परत कार्यक्रम चालू झाला, कशाचा? नवरा बायकोचा संसार चालू झाला. ते शिवाचं तिने बघणं टाळलं, भेटणं टाळलं, सगळा विषय संपला. महिन्या दोन महिन्याचा कालावधी परत निघून गेला. घरामध्ये एकाच प्रकारच्या तक्रारी सगळ्यांना जाणवायला लागल्या. ती म्हातारा म्हातारी रात्रीच उठायची, त्यांना जुलाब लागायचं, गाडा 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 गाडा. ही पोरं उलट्या करायची कधी, याला मळमळ व्हायची, ह्याला उलट्या व्हायच्या. ही झालं ती त्याला अशक्तपणा जाणार. आयला म्हणलं आपलं ते क्रिएटिन लेवल वाढली का काय बुवा, ही अशक्तपणा झालाय आता काय झालं. बायाला मात्र काहीच व्हायना. हां, ह्याला पोरं उलट्या करायला लागली की ते तिच्याकडे बघायचं, तुला कसं काय झालं नाही, मन चिंते ते वैरी नाही चिंते, तुला ठणठणीत आहे कसं काय रे बा. ही त्याला शंका यायला लागली मनात. मग ती म्हणली काय मला काय माहिती कसं झालं, मला काय माहिती काय झालं. एवढा कोण येडा जगात येडा नसतो. त्यांनी विचार केला की काही का ना प्रॉब्लेम आहे, आपण बघू नेमका काय आहे. त्यांनी म्हणला सगळ्यांचं दुखत आहे घरात, आता सकाळी पोरांना माझ्या सोन्यासारख्या आमचं काही होते, मला लहान लेकरांनी काय केले, 9 वर्षाचं एक, 7 वर्षाचं एक, तिला परत 2-4 कान खाली लावल्या. ती म्हणली तुम्हाला सगळं सांगून सुद्धा तुम्ही मला मारता आणि हे करता आणि माझ्यावर शंका घेता की तुम्हाला जेवणात काय टाकते का काय, सगळ्यांना कसं काय असं व्हायला. मी चाललेच, कारण तिला भीती होती की आपलं पितळ जर उघडं पडलं तर नवरा आपला कार्यक्रम राबवल्याशिवाय राहणार नाही इथंच. मग ती बामटी झाली जरा, म्हणली माझ्या बॅगा भरून मी चालले. 2 सुटकेस भरल्या, मग कपडे बिपडे भरली. नवरा तिथं, तो काय कामाला सुद्धा गेला नाही. मला कुठं चालली? मी चालले माझ्या माहेराला, मला काही इथं राहायचं नाही, अमकं नाही तमकं नाही तमकं. मला हे बघ, मी केलेलं सोनं आहे ना ती इथं ठेव आणि मग जा, तुला जायचे तर. मग म्हणजे सोनं मी निम्मं घेतलंय आणि निम्मं तिथं ठेव, जमायचं नाही, अख्खं सोनं मी केलेलं पाहिजे, तू नांदायचं नाही नाही ना तुला, तू जा. म्हणजे बघू दे मला किती आहे. त्यांनी एक बॅग उघडली <clears throat> सोनं बघायसाठी, सोनं दे आणि तू जा, आणि तुला कुणाला आईबापाला घेऊन ये, भावाला कुणाला घ्यायचे आणायचे त्याला आण बुवा. <clears throat> उचकटायला सुरुवात केली. त्याच्या तळामध्ये एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये काही टॅबलेट्स आढळल्या, गोळ्या. आला म्हणलं शी तर आता दोन पोरं होऊन ऑपरेशन करून आलोय मी, ह्या गोळ्या काय आहेत नेमक्या भावा. त्यांनी त्या गोळ्याचं पाकिट घेतलं, मला तुला जायचे ना तू जा आता बिंदास. मग आईवडिलांना सांगितलं याला एसटीने बसून द्या. गेली. गोळ्याचं पाकिट घेऊन हा माणूस जिल्हा रुग्णालयात गेला. त्या गोळ्या दाखवल्या, म्हणली हे स्लो पॉयझन आहे. आता ह्याच्यात मला लय डीपमधली तुम्हाला माहिती द्यायची गरज पडत नाही, का माहिती आहे का? <clears throat> तुम्ही मला गोळ्यांचं हे करून तुम्ही 10-5 तर माराय बसले, 10-5 नाही 100-200 माणसं माराय बसल्यात. जगामध्ये सगळ्यात विषारी जे विष आहे ते पोटॅशियम सायनाईट आहे. त्याची चव ज्यांनी जिबावर ठेवलं ते क्षणात मेलेलं आहे. जगात अशाही प्रकारचे विष आहेत की माणूस तर मारणार पण 5-6 महिन्यांनी मारणार, कुजून कुजून त्याचे ऑर्गन्स आहेत ते खराब होऊन मारणार, पण कळणार नाहीत, त्या गोळ्या म्हणतात. आता त्याची नावं आहेत पण ते काही मी सांगत आणि ते काही काय सहज असे उपलब्ध होणार नाही. पण कुठल्याही सोशल मीडिया कर्मचाऱ्यांनी, पत्रकारांनी किंवा क्राईम स्टोरी सांगणाऱ्यांनी त्यांची नावं सांगायला टाळलं पाहिजे. सगळ्यांना सांगतो मी, काही लय पैसा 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 पैशासाठी ते सांगून टाकतात, हे चुकीचं आहे. समाजव्यवस्था ही जपणं फार आपली नैतिक जबाबदारी आहे. नुसतं पैसा जगात असेल तर जाऊन टाळ्या वाजवून तू कमव असा विषय. अजिबात कधी नाव सांगायचं नाही किंवा काय नाही. स्लो पॉयझन 6 महिन्यात माणूस मारणार, पण ते आता पॉयझन आहे किती किती स्लो का व्हायना, तर त्यामुळे हे होणार, ते मळमळ उलट्या बिलट्या व्हायच्या. मग त्यांनी त्यांचे ऑर्गन्स चेक केले, त्यांची क्रियाशीलता, समजा किडनी कशा 15-15 20-20% सगळ्याच्या खराब झाल्या होत्या मुलांसकट, पण रिकवर होण्यासारख्या होत्या, कारण औषध बंद झालं होतं आत्ता. त्याच्या उपाय औषध गोळ्या टॅबलेट चालू केल्या त्यांनी नंतर चांगल्या. सदर बायकोविरुद्ध आईवडील त्यो दोन्ही मुलं सगळ्यांनी मिळून तक्रार केली आणि त्या शिवाची बी तक्रार केली. आता काय दाई, तुम्हाला एक आतली गोष्ट सांगतो.
प्रत्येक राज्याचं पोलीस प्रशासन हे किती प्रामाणिक, किती करप्ट, किती चांगलं, किती वाईट याचा एक क्रायटेरिया ठरलेला आहे, याचा एक मोजमाप ठरलेलं आहे. आपल्या भारत देशामध्ये 2-4 अशी राज्य आहेत की सगळ्यात करप्ट पोलीस स्टेशन, पोलीस तिथं आढळतात. म्हणजे फक्त माझा येण्यापुरती वर्दी, अन्याय करणे, गरीबाव काय पैसे घेण्यावर खुलजी रावणे, रेपजी रावणे, अशा अवलादी पोलीस रूपात अशी माणसं आहेत. फक्त वर्दी चढवायची. नंबर 1ला बिहार मोडतं, नंबर 2ला झारखंड आहे, नंबर 3ला उत्तर प्रदेश आहे. ही जी राज्य आहेत इथं, आणि नंबर 4ला पंजाब आहे. इथं लय डोकं लावायचं काम नाही, लय मदत पोलिसांकडून अपेक्षा नाही. म्हणून मराठी माणूस जर बाहेर कधी फिरायला गेला ना तर शक्यतो हे 2-4 स्टेट टाळायचे, काय आपल्याला बघायचं नाही तिकडं. हां, काही जर घटना घडली तर मदत सुद्धा तुम्हाला मिळू शकत नाही, ही वस्तुस्थिती. जर फिरायची जी इच्छा असेल किंवा चांगले कोणते आहेत मग राज्य, तुम्हाला सांगतो पोलीस जे जे चांगले आहेत बुवा, सगळ्यात एक नंबरला आंध्र प्रदेश मोडलं जातं. एक नंबरला पोलीस करप्ट कमी पण इमानदार जास्त, हे लक्ष देणार जास्त. आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरला अशी पोलीस स्टेशन 2-3 पोलिसांची व्यवस्था राज्य आहेत अशी चांगलं काम करतात. रेकॉर्डली सांगतो तुम्हाला ही गोष्ट, ही लोकांना कळलं पाहिजे. आता बऱ्याच जणांच्या डोक्यात येईल, बाबा आपला नंबर कुठे आहे, आपण निमानिममध्ये बघा सध्या. हा, चांगल्या एखादी घटना घडली आणि चांगला पोलीस अधिकारी भेटला तर म्हणायचं हे आपलं पुण्य आहे. आणि त्यांनी का मध्यस्थी सांगून पाकिट किती ते किती पैसे देऊ शकतो, मग आपण असं असं करू तसं असं करू, हप्तेखोर अमके तमके रस्त्यावर गाड्या लोबाडणारे लोकांचं काय, हे म्हणायचं ही आपली आपण नेहमी नेहमी ते सध्या. पण काही एवढी परिस्थिती बिघडलेली नाही. हा एक काळ होता मुंबई पोलिसांचा नंबर होता इंटरपोलच्या पाठीमागं तपासाच्या बाबतीत. हा एक नेता होता, तुम्हाला सांगतो, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे गृहमंत्री होते तो माणूस. त्या माणसाने टीम तयार केली आणि शूटर, आता तुम्हाला आप तक 56 पिक्चर निघालाय, मोठमोठे प्रदीप शर्मा झाले, हे झाले, हे जे शूटर आहेत मग त्याला गुन्हेगारी कमी करण्यासाठी लय ठोकली. अशी एखादी व्यक्ती येणं गरजेचं आहे ह्या पदावर, गृहमंत्री पदावर, आणि गुन्हेगारी कमी करण्यासाठी ती ठोकणं गरजेचं आहे. हे तुम्हाला थोडं आतली माहिती सांगतो. आता आपण आपल्या स्टोरीवर जाऊ. ते कसं आहे, मला ते सवय मध्ये आधी शिरायची, पण ते माहिती होतच सांगतो, असं काय नाही, तर सांभाळून घ्या. आता बघा काय झालं, रीतसर पोलिसांच्याकडे तक्रार दाखल केली, त्यांनी ती गांभीर्याने दखल घेतली त्या गोष्टीची. लगेच चैत्रली उचलली, शिवा मेकअप करता करता उचलला, आलीच लावायचा उरला होता फक्त. चायला मला रजनीकांत मायासारखा आते का काय? हा म्हणले आताची तू गांजा ठेवू शकतो, मग तुला नाही का आत ठेवू शकत? उचलले हे बी आता हत्या करण्याचा प्रयत्न 307 परफेक्ट लावलाय, तुम्हाला सांगतो. हा 7 वर्षापर्यंतची सजा आहे, पण त्यांना अटक करून कोर्टात दाखल करून त्यांना न्यायालयीन कोठडी दिली, आधी ही दिली, पण त्यांनी ते कबूल केलं की यांच्या 5 जणांची मुलांसकट हत्या करण्याचं कट षडयंत्र या दोघांनी रचलं होतं. बघा बाई, याला म्हणायचं प्युअर कायदाशीन. कायदाशीन अशाच बाईला म्हटलं होतं जी स्वतःच्या लेकराची हत्या करते. अनेक केले, अनेक जणांनी केले, ठोक्यासाठी केलेले आहेत. आणि हा जो ठोके आहे शिवा, ह्या शिवा सकट तिला आत टाकलं. तिकडं तुम्ही सुटा बिटा ते सुटत्यान भविष्यात, लग्न करत्यान काय करत्यान, पण या गजेंद्राने आणखी लय महत्त्वाचं काम केलेलं आहे. तू माझी बायको म्हणजे लेकराला जे मारती, आईबापाला मारती, मला मारती, घटस्फोटासाठीच अर्ज देऊन टाकला. आयुष्याचे तोंड बघत नाही. थंबनेलमध्ये ओरिजिनल फोटो तीच बाई. हा, त्याच्यामुळं दिसण्यावर जा. नवीन वधू संशोधन करत असताल तर सगळ्या गोष्टी चेक करा, मोबाईल सकट चौकशी करा, मग करा. उगं जमत नाही जमत नाही, अरे एकटा राहिला तरी जिवंत तर राहशील, फक्त कायदेशीर घरात आणू नका, अशी माझी मनापासून तुमच्या पुढं पाय धरून प्रार्थना आहे. असण्यावर जाऊ नका, दिसण्यावर जाऊ नका, असण्यावर जा. ती कशी आहे काय. रामकृष्ण हरी माऊली.